एक युद्ध स्वतःच्या कमकुवतपणाविरुद्ध, आपल्या मनातील शंकाविरुद्ध. एक युद्ध आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी. आपण या युद्धात उतरलो आहोत आणि आता आपण मागे हटणार नाही. आपण सर्वांनीच आपल्या जीवनात काहीतरी सुरू केले, कदाचित एखादे ध्येय, एखादे स्वप्न, एखादे उद्दिष्ट. आपण यासाठी प्रयत्न करण्यास सुरुवात केली आहे, पण मधल्या वाटेत अनेक अडचणी येतील, अनेक अडथळे आपल्या मार्गात येतील. अनेकदा आपण हारून जाण्याचा विचार करू, पण आपण हारू शकत नाही, आपण थांबू शकत नाही. आपण जे काही करत आहोत ते फक्त आपल्यासाठीच नाही, तर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मित्रांसाठी आणि आपल्या समाजासाठीही आहे. आपण आपल्या यशाने त्यांना अभिमान वाटू शकतो. म्हणूनच आपण आपल्या लक्ष्याकडे जाण्यासाठी सर्वस्व देण्याची गरज आहे. यथे रत्न तेथे चंद्रमा, ही marathi म्हण आपल्याला काय शिकवते? जिथे रत्न असतात तिथे चंद्रमा असतो. म्हणजेच जिथे गुण, कौशल्य किंवा चांगल्या गोष्टी असतात तिथेच त्यांना आदर किंवा प्रशंसा मिळते. आपण आपल्या आयुष्यात जे काही करतो त्यात आपण सर्वश्रेष्ठ देऊन आपण स्वतःचे रत्न तयार करू, तेव्हा आपल्यावर चंद्रमा म्हणजेच यश चमकून उभे राहील. आपण या युद्धात जिंकू शकतो, आपण आपल्या लक्ष्यांना गाठू शकतो, आपण आपले जीवन बदलू शकतो. पण त्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागेल, आपल्याला संघर्ष करावा लागेल, आपल्याला बलिदान द्यावे लागेल. पण आपण हे करू शकतो. आपण एक शक्तिशाली प्रजाती आहोत. आपण अशक्य वाटणारी कामे करू शकतो. आपण आपल्या मनात जे काही चित्र काढू ते आपण प्रत्यक्षात आणू शकतो. म्हणूनच उभे राहा, डोके वर करा आणि आपल्या लक्ष्याकडे पहा. आपण हे करू शकतो.